नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सोपे घावणे. घावणे, आंबोळ्या हे आपले पारंपरिक पदार्थ आहेत आणि आपल्याला ते आवडतात सुद्धा. पण तांदूळ निवडणं, धुणं, भिजवणं आणि 7-8 तासांनी ते वाटणं या मोठ्या आणि कंटाळवाण्या प्रोसेसमुळे नको ते घावणे खाणं असंच आपल्याला वाटतं. म्हणूनच आज आपण तांदूळाच्या पिठाचे घावणे करणार आहोत. सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. घावण्याचं पीठ प्रथम आपण भिजवून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे मी बाजारातूनच पीठ आणलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आपण त्याच्यामध्ये. छोटा अर्धा चमचा मीठ घालते मी. आणि ही मेथीची पावडर आहे. बाजारातून मेथी आणून ती थोडीशी मी भाजली आहे तव्यावरती आणि ती मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर आपण 1 चिमूट फक्त घालूया, 1 किंवा 2 जास्तीत जास्त. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ आणि मेथीची पावडर तांदळाच्या पिठामध्ये छान मिक्स होईल. आता मी ह्या वाटीने तांदळाचं पीठ घेतले म्हणून ह्याच वाटीने आपण पाणी मेजर करणार आहोत. प्रथम आपण 1 वाटी घालूया पाणी, ते सरळच घालायचं आपण पाणी. आणि अजून 1 वाटी आपण पाणी घेणार आहोत, पण ती आपण एकदम अख्खी वाटी न घालता थोडं थोडं करून त्या पाणी आपण या पिठामध्ये घालणार आहोत. आधी हे पीठ मळून घेऊया, छानपैकी मिक्स करून घेऊया. म्हणजे मी हातानेच पीठ मिक्स करते, म्हणजे आपल्याला छान मिक्स करता येतं पीठ. आता थोडं थोडं पाणी आपण या पिठामध्ये घालूया. तांदळाच्या जातीनुसार आपल्याला पाणी कमी अधिक लागू शकतं, म्हणून आपण एकदम न घालता थोडं थोडं घालायचं. आणि पिठाची कन्सिस्टन्सी आपण बघायची आहे.
आपलं पीठ असं मुठीतून सोडल्यानंतर सहज पडलं पाहिजे खाली, अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे पिठाची आपल्या. मी याचा ओंजळीतून सोडल्याबरोबर ते सहज पीठ खाली पडते, म्हणजे आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर आहे. म्हणजे साधारण आपल्याला 1 वाटी पिठाला 1.5 वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. आता 2 मिनिटं फक्त हे झाकून ठेवूया पीठ आणि आपण घावणे करायला घेऊया. घावना करण्यासाठी मी हा तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि तो तवा तापलेला आहे, त्याच्यातून वाफा पण येत आहेत. आता काय करायचं, आपण अर्धा चमचा तेल घेऊन ते तव्यावर टाकूया, आपण पसरवूया. आणि थोडा पाण्याचा हपका या तव्यावर मारायचा. आणि हे सगळं आपण टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. थोडक्यात पाणी आणि तेलाचा लेअर तव्यावरती आपण घालायचा आहे. म्हणजे कोणत्याही तव्यावरती हे घावणे उलटले जातात, अगदी सहज उलटले जातात. आता हे तांदळाच्या पिठाचं आपण पीठ केलेलं आहे, बॅटर केलेलं आहे, ते एकदा ढवळून घेऊया आणि आता घावन घालूया. अर्धा चमचा तेल वरून सोडूया आणि झाकून ठेवूया. हे 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आता आपण घावन स्वतःहूनच कडा सोडून मोकळा झालेला आहे बघा. हे घावन अगदी सहज निघतात, अजिबात काही कष्ट करावे लागत नाहीत. आणि जाळी पण किती सुरेख पडलेली आहे बघा घावनाला. प्लेटमध्ये काढूया.
सुरेख जाळी पडलेली आहे, एकदम सुंदर झालाय ना. अजून एक आपण असाच घावन करून घेऊया. अर्धा चमचा तेल तव्यावर टाकूया आपण आधी. कालथ्याने जरा पसरून घ्यायचं तव्यावरती ते तेल. आणि आता पाण्याचा हपका तव्यावर टाकू. टिश्यू पेपरने हे सगळं पुसून घ्यायचं, म्हणजे आधीच्या आपल्या घावण्याचा काही राहिलं असेल तुकडे बिकडे तर ते पण निघून येतात आणि तवा आपला स्वच्छ होतो. तेल आणि पाण्याचं कोटिंग तव्यावरती निर्माण होतं आणि मग आपला घावणा तव्यावरती चिटकत नाही. पीठ परत एकदा मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया. अर्धा चमचा तेल आपण घावण्यावर टाकूया आणि 1-1.5 मिनिट पुन्हा झाकून ठेवूया हा घावणा, म्हणजे वाफेवर ते छान तो शिजेल. 1-1.5-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. बघा घावणा आपणहूनच कडा सोडून मोकळा झालेला आहे. हे घावणे करायला अतिशय सोपे आहेत. आता तांदूळ भिजवणं नको आणि वाटणं सुद्धा नको. बाजारातून तांदळाचं पीठ आणायचं आणि सरळ घावणे करायचे. जाळी पण किती सुरेख पडली आहे बघा. घावणा काढूया आपण आता प्लेटमध्ये. सुंदर जाळी पडली आहे की नाही, एकदम जाळीदार झालंय आपलं घावन.
आपले मऊ आणि जाळीदार घावन तयार आहे. सोबत आपण वांग्याचं भरीत दिलेलं आहे. बाजारच्या तांदळाच्या पिठाचे घावन कसे वाटले ते मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.